श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन धर्मवीर संभाजी महाराज तलावानजीक रेल वन विहार इथं अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला.
रविवारी तीन मार्च रोजी श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तलावानजीक रेल वन विहार इथं रेल्वे ऑफिसर्स आणि कर्मचारी तसंच सामाजिक संस्था यांनी मिळून जवळपास पाचशे झाडांना पाच हजार लिटर पाणी देऊन त्यांचं संगोपन करण्यात आपला सहभाग नोंदवला. तसंच परिसरातील जवळपास शंभर किलो कचरा गोळा करून परिसर स्वच्छ करण्यात आला. सर्वप्रथम श्री गजानन महाराजांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू होत असून त्यानिमित्तानं ही सर्व मंडळी रविवारी सुट्टीच्या दिवशी सकाळी न चुकता रेल्वेच्या वनविहारात एक बॉटल एक झाड या उपक्रमांतर्गत उपस्थिती दर्शवून झाडांचं संगोपन करतात. या प्रसंगी वरिष्ठ संरक्षा अधिकारी शिवाजी कदम, वरिष्ठ मंडल यांत्रिक इंजिनियर रामलाल प्यासे, सहाय्यक संरक्षक अधिकारी भगत, पर्यावरणप्रेमी प्रवीण तळे, राजेश वडीशेरला, संत निरंकारी मंडळाचे सदस्य कोरे, जितेंद्र वाघमारे, संजय उस्तुर्गे, पाडी नागले आणि संरक्षा विभागाची संपूर्ण टीम अशा जवळपास पन्नास लोकांनी आपलं योगदान दिलं. या प्रसंगी रुक्मिणी कदम यांनी पर्यावरणाविषयी काव्यवाचन केलं आणि झाडांचा सांभाळ करण्याचं आवाहन केलं. तसंच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे police head constable Sunil Motekar यांच्याकडून दररोज पाचशे लिटर पाणी उपलब्ध करून देण्यात येतं.